मंगरुळपीर तालुक्यातील चिखली झोलेबाबा येथील माऊली भगतसिंग नवलकार, वय अंदाजे 8 वर्ष, हा युवक चिखली ते वाशिम रोडवरील नजीकच्या शेतातील विहिरीजवळ माऊलीचे शर्ट आढळून आले. नातेवाईकांनी शेलूबाजार पोलीस चौकीशी संपर्क साधला आणि याच विहिरीत माऊली पडलेला असल्याची दाट शक्यता वर्तवली. यावरून स्थानिकांनी विहिरीत शोध घेतला असता काही मिळून आले नाही. शेवटी मंगरुळपीर पोलीस ठाण्याचे PI Sudhakar Ade, मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे जीवनरक्षक यांनी माहिती देऊन तात्काळ सर्व ऑपरेशन करीत पाचारण केले. यावेळी लगेच क्षणाचाही विलंब न करता मंगरुळपीर शाखेचे प्रमुख अतुल उमाडे, गोपाल गिरे, लखन खोडे, अपूर्व चेके, गोपाल जयस्वाल, दत्ता मारेकार, सागर डहाके, ओम वानखडे यांना माहिती देऊन रात्रीच घटनास्थळी रवाना केले. घटनास्थळी पोहोचून लगेच सर्च ऑपरेशनला सुरुवात केली. 15 ते 20 फूट खोल पाणी असलेल्या विहिरीत सर्च ऑपरेशन चालू केले असता 2 तास तळाशी असलेल्या मृतदेह पथकाच्या जवान अतुल उमाडे आणि अपूर्व चेके हे विहिरीत उतरले आणि रात्री 12 वाजताच्या दरम्यान मृतदेह वर आणला. यावेळी मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे PI Sudhakar Ade, police head constable घटनास्थळी मंगरुळपीर पोलीस स्टेशनचे PI Sudhakar Ade, Santosh Manwar, Charan Chavan, Anil Dahatonde, जमादार रिनू रायलीवाले हे उपस्थित होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे जीवनरक्षक यांनी दिली. Bureau report, Vidarbha news, Amravati.